जय भीम. मी बापूसाहेब माधवराव कापुरे, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा लोहाचा अध्यक्ष. अ, दिनांक सात अ, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून क्रांतीसूर्य बुद्ध विहार लोहा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा लोहाच्या वतीने श्रामणेर शिबिर व बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अ, आमचे स्नेही तथा आमचे मार्गदर्शक अ, आयुष्यमान संभाजीराव अ, जोंधळे, जे डॉक्टर म्हणून पूर्ण परिसरामध्ये परिचित आहेत आणि त्यांचे सुपुत्र तथा त्यांची स्नुषा आयुष्यमाननी अश्विनी दीपक अ, जोंधळे व डॉक्टर दीपक संभाजीराव जोंधळे यांच्या परिवाराच्या वतीने आज संघास या अ, सिडको या ठिकाणी भोजनदान दिलेलं आहे. त्या निमित्ताने संघ या ठिकाणी आलेला आहे आणि संघा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा लोहाच्या वतीने मी जोंधळे परिवाराचं आभार मानतो की त्यांनी या धम्म का- कार्यास सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. जय भीम.
जय भीम. आज उर्वेला नगर आंबेडकरवादी मिशन परिसर या ठिकाणी उपासक उपासिका रेणुकाबाई संभाजी जोंधळे व अश्विनी दीपक जोंधळे यांच्या वतीनं पंचशील बौद्ध विहार लोहा या ठिकाणी जे बौद्ध श्रा बौद्ध भिक्षू श्रामणे श्रामणेर शिबिर व प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी जे आयोजित केलेले शिबिराचं आयोजन होतं, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी विनंती करून तेथील भिक्खू संघास या ठिकाणी भोजन दानासाठी आमंत्रित केलं होतं. भिक्खू संघाने या ठिकाणी येऊन उपासक उपासिका रेणुकाबाई संभाजी जोंधळे व अश्विनी दीपक जोंधळे यांच्या निवासस्थानी येऊन भोजनदानाचा कार्यक्रम आमंत्रित केलेला होता. त्या ठिकाणी येऊन त्यांच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल जोंधळे परिवाराच्या वतीनं मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कार्यांना प्रथमतः अभिवादन करतो, वंदन करतो. सात जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दहा दिवसाचं श्रामणेर बौद्धाचार्य शिबिर लोहा तालुका शाखेच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या भोजनाचा तिसरा दिवस पवित्र अशा भिक्खू संघाला अडीच हजार वर्षापूर्वी भगवंतांनी जो धम्म दिला त्या धम्माचं अनुकरण करण्यासाठी भगवंतांनी आपल्याला ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की एका जर भिक्खूला दान दिलं तर एक हजार लोकांना दान दिले इतकं पुण्य प्राप्त होत आहे. या पुण्य पारमिता जोंधळे परिवारच्या वतीने आयुष्यमान डॉक्टर संभाजीराव दीपक संभाजीराव जोंधळे आणि संभाजीराव जोंधळे यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी भोजनदान दिलेलं आहे. आणि भोजनदान दिल्याचा उद्देश की माणसाचं जीवन हे क्षणभंगुर आहे. या जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त पुण्यकर्म केलं पाहिजे, हा भगवंतानी अडीच हजार वर्षापूर्वी संदेश दिलेला आहे. आणि त्या धम्माचं हे श्रद्धावान कुटुंब आहे आणि या श्रद्धावान कुटुंबाच्या वतीने आज पवित्र अशा भिक्खू संघाला एकतीस भिक्खू संघाला आणि संघनायक एक असे बत्तीस भिक्खू संघाला बत्तीस हजार लोकांचं पुण्य प्राप्त या जोंधळे परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या या पारमितेला पूर्णतः सहमत आहे आणि भिक्खू संघाने त्यांना आशीर्वाद देऊन आज बहुमूल्य पूर्ण आयुष्य जगण्याचा मूलमंत्र समजण्याचं कारण सांगितलं आहे. आणि या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीने त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो, वंदन करतो आणि जय भीम, जय महाराष्ट्र.
साधू साधू. नंतर पाटील.